नमस्कार मित्रांनो, welcome to Sunita की रसोई. आज आपण बनवणार आहोत केक. आणि कधी कधी काय होतं, आपल्याला केक बनवायचा असतो आणि रात्री केक बनवायचा आहे. रात्री आता माझ्या पप्पाचा बड्डे, त्या पप्पाचा बड्डे आहे 12 फेब्रुवारीला सोमवारी. आता म्हणजे मी आत्ता रात्री झाले आहे, आत्ता वाजले आहे, म्हणजे आत्ता वाजले आहे, मी तुम्हाला दाखवेलच. आत्ता वाजले आहे, कितीतरी वाजले मी पाहिलं नाही. आता मी बनवायला सुरुवात करते, थोडा वेळ लागेल, एक अर्धा तासात केक आरामात बनवून जाईल. तर सुरुवात करूया. इथं काय काय घेतलं मी तुम्हाला दाखवते. इथे घेतलं आहे मी मैदा घेतला आहे. मैद्याशिवाय छान आपला केक बनत नाही. मैदा मी घेतला आहे बघा, 150 ग्रॅम घेतला आहे मैदा. इथे घेतलं आहे मी तेल जे आहे 30 ml. आणि इथे मी साखर घेतली आहे, पिठी साखर घेतली आहे. पिठी साखरच घालायची आहे 75 ml. आणि इथे मी दूध घेतलं, 1 कप भर मस्त दूध घेतलं आहे. आणि इथे घेतलं आहे मी काही इंग्रेडियंट जे आपल्याला ह्यात घालायचे ज्याने चांगला केक बनणार. इथे घेतले आहे बेकिंग पावडर आणि baking soda. Baking soda baking powder थोडी जास्त जास्त घेतली. आता मी तुम्हाला सांगते, पोह्याचा जो चमचा असतो त्याचा चतकोर घ्या किंवा जो मिरचीचा डबा चमचा असतो छोटासा तो तुम्ही घेऊ शकता, पूर्ण भरून घेऊ शकता. इथे रंग घेतला आहे ग्रीन आणि ऑरेंज, तुम्ही कोणताही वापरू शकता. तर आता सुरुवात करूया. आता इथे आपण एक पातेलं घेतलं आहे, कोणतंही असं पातेलं घ्या. कुकरचा जो डब्बा असतो तो बिलकुल घेऊ नका, त्यांनी तुमचा केक एकदम भंगार बनेल, तो निघणार नाही, डिमोल्ड होणार नाही. तर तुम्ही ना असं एखादं पातेलं घ्या जे एकदम प्लेन आहे आतून, कुठं असं खाच वगैरे नाही, असंच पातेलं घ्या. नाही तर तुमच्याकडे टीन असेल तर टीनही वापरू शकता. काही काहीकडे केक टीन असतं, कारण ट्राय केलेला असतो पण अजून नवीन ट्राय करायची उत्सुकता असते. तर इथे मी पातेलं घेतलं आहे, त्यात मी खूप सारं तेल घातलं आहे, खूप सारं म्हणजे तेल घातलं आहे. आता हे तेल आपण सर्व आपल्या ह्याला लावून घेऊया. या पडलं, जाऊ द्या, काय होतं त्याला. तर सर्व आपण सर्फ हे प्लेन लावून घेऊया, एकदम परफेक्टली लावायचं आहे, कोणतीही जागा आपल्याला मोकळी ठेवायची नाही आहे. तर मला असंच लावावं लागतं आहे फिंगर्सनी. आणि माझे हँड वॉश आहे, तर तुम्ही काही हे करू नका. आता यात आपण घालणार आहोत मैदा, तर मी मैदा घालून घेणार आहे. आपण जो प्रमाण आहे त्यातला मैदा नाही घालणार, मी दुसराच मैदा घालणार आहे, जो मी पॅकेटमधला घालणार आहे. थोडासाच घालायचा आहे. ओके, थोडासा घातला आहे. आता हा आपण सर्व ठिकाणी लावून घेणार आहोत. हे बघा, असं लावून घ्यायचं आहे, ज्याने आपला जो केक असतो लवकरात लवकर डिमोल्ड होतोच.
तर रात्री तर मी करते केक, तर मला माहिती 100% केक बनणार आहे, कारण मी 2 ते 3 वेळा ट्राय केला आहे हा केक. आणि ही माझी मनाची रेसिपी गाईज, तुम्हाला खोटं वाटत असेल पण ही माझी मनाची रेसिपी आहे. तर हे थोडंसं तेलात मैदा मिक्स झाला तो मी काढला आहे. मी एकदम वरपर्यंत लावून घेते, तुम्ही पण लावून घ्या. आता ह्याच्यानंतर आपण बनवायला सुरुवात करूया. आता आपण केक बनवायला सुरुवात करूया. आपण इथे दुसऱ्या पातेलं घेतलं आहे. तुम्ही म्हणाल दीदी तेच पातेलं घेतले तू, नाही दुसऱ्या पातेलं घेतलं आहे. आता ह्यात आपण घालणार आहोत पहिल्यांदा तेल. खूप म्हणजे जेवढं आपण हे बघा कुठं वाटत असेल तिथे बघा 60 ml आहे, 30 बोलले पण 60 ml घेतलं आहे. 60 ml आपण तेल घालून घेऊया. आणि तेलात कंजूसी बिलकुल करू नका, तेल आपल्याला जास्तच घालायचे कारण तेलाशिवाय तो केक चांगला बनणारच नाही. आता ह्यात आपण घालणार आहोत आपली शुगर जी 75 आहे, तर मी थोडी थोडी करून घालणार आहे, थोडी मी ठेवली आहे. आता हे मिक्सरने मिक्स करून घेऊया. आता ह्यात आपण अजून थोडी साखर घालून घेऊया. जोपर्यंत आपल्या मनाला शांती भेटत नाही की हे असं घट्टसर एकदम घट्टसर होत नाही ना, तर जे तेल आहे ते घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला साखर घालायची. तर मी अजून साखर घालून घेणार आहे. हे बघा मी अजून थोडी साखर घेतली आहे, थोडी साखर अजून एक्स्ट्रा घातली आहे. आपल्याला मनाला खात्री पडायला पाहिजे की आपलं केकमध्ये म्हणजे हे तेलात साखर चांगली अशी घट्टसर झाली. हे बघा आता घट्टसर झाली आहे. असं मिक्स करायला गेलं की ही घट्टसर वाटते. मग अशी किती पातळ वाटत होती, आता घट्ट वाटायला लागली. आता ह्यात आपण घालणार आहोत थोडी अजून, कारण की साखरचं प्रमाण जर कमी जास्त झालं तर आपल्या केकची लागते वाटम वाट. आणि तुम्ही नंतरही घालू शकता, जेव्हा आपला केक म्हणजे केकचं बॅटर होईल तेव्हा घातलं तरी चालेल थोडीशी, तर तुम्ही चेक करू शकता. आता ह्याच्यानंतर काय घालायचं आहे मी तुम्हाला दाखवते. आता ह्याच्यानंतरची स्टेप एवढी सोपी की बास. आता ह्यात आपल्याला घालायचं आहे मैदा, मैदा घालायचा आहे. पण तुम्ही हे म्हणाल दीदी पहिले मैदा घालायचं का आपलं <clears throat> दूध, तरी ते आपण अगोदर दूध घालून घेऊया. आणि आपले केक आणि दूध अगोदर थोडंसंच घाला, जास्त नका घालून मिक्स करा, चांगलं मिक्स करून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय म्हणजे साखर आणि आपल्या पावडर शुगरच घ्यायची. आता यात आपण मैदा घालून घेऊ. आणि ह्याचा जास्त घट्ट पण घोळ करून घ्यायचं नाही, आपल्याला पातळ सरच घोळ करून घ्यायचा आहे.
आता इथं पण आपली बघा कन्सिस्टन्सी अशी झाली आहे. आता तुमचं पण काय होईल, तुम्ही दूध घातलं ना मग मैदा घाला. आता तुम्ही कसं फर्स्ट टाईम करताय तर फर्स्ट टाईम करताना अगोदर कधी पण मैदा घाला मग दूध घाला, म्हणजे तुमचं कसं पातळ नाही होणार. आपलं इथं पातळ झालं आहे, तर हे जर सुधारकसाठी आपण थोडासा मैदा घालून घेऊया. हे बघा, मी आता एवढंसं मैदा घेतला आहे. आता तुम्ही एक्स्ट्रा घालू शकता थोडा मैदा. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता मी तुम्हाला घट्ट किती हवंय ते सांगते. हे बघा, एवढी कन्सिस्टन्सी झाली आहे की ते चांगलं हे झालं आहे. हे बघा, तर किती पातळ झाले बघा. एवढी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. आता तुम्हाला तरी दिसत नसेल तरी हे बघा, आता असं विस्करला असं घुमून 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 घ्यायचंय आणि असं सोडायचंय. बघा, अशी कन्सिस्टन्सी झाली की समजायचं आपलं केकचं बॅटर झालंय मस्त. आता तुम्ही 4-5 व्हिडिओ पाहून आल्या तर म्हणाल दीदी त्यांचं वेगळं होतं कन्सिस्टन्सी आणि तुमची वेगळी आहे. हा, सर्वांचा केक वेगळा असतो, कन्सिस्टन्सी वेगळी लागती आणि ते सगळं असंच. आता ह्यात आपण घालणार आहोत बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. आणि काही माझ्या फ्रेंड पण आहे ज्या माझे चॅनल्स म्हणजे माझं जे चॅनल आहे ते पाहतच, तर त्यांना वाटतं रिया तू म्हणजे तू व्हिडिओ बनवते ना तुझी आई. तर आता त्यांचा एक क्वेश्चन होता तो आज मी सॉल्व्ह करते. हे बघा, मी काही काही जशा गोष्टी बनवते आणि काही काही गोष्टी माझी आई बनवते. तर काही काही गोष्टी मी काय बनवते हे बघा, पहिल्यांदा मी केक वगैरे बनवते, मोमोज बनवते किंवा असं काही असं स्वीट वगैरे काही असेल नवीन ट्राय असेल नवीन असेल तर ते मी बनवते. तर आता ही मी बनवते. आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यांच्या मम्मीच्या हातात बदल असतो मुलीच्या, तर तसं तुम्ही पाहू शकता माझ्या मम्मीच्या हातात तो फरक आहे, माझ्या हातात फरक आहे. तर बोलता बोलता आपलं बॅटर झालं पण आहे आणि हे घट्ट जातं थोडं विफ्ट करायला. जर तुम्हाला खूपच घट्ट वाटायला लागलं तर तुम्ही थोडं हे करू शकता. आता हे ना एका दुसरा म्हणजे जे आता आपण मैदा घेतलेला आहे तर थोडंसं आपण काढून घेऊया. तुम्ही म्हणाल दीदी का बरं काढायचं, तर तुम्ही ऐका तर सही. आता तुम्ही हे तर पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये जे थंबनेल होतं ते कसं आहे आपलं थंबनेल की केक आपण वेगळा बनवलेला आहे, तो म्हणजे तो थोडं थोडा म्हणजे असं वेगळंच डिझाईन आहे. तर त्या वेगळ्या डिझाईनचा राज मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं.
आता इथे मी 3 काढून घेतले आहे आणि इथे आपला स्पॅच्युलाचा वापर आहे. तुम्ही म्हणाल दीदी किती भांडे झाले, पण होतच. आता मी इथे जास्त घेतला आहे आणि इथेही जास्त आहे. आणि तुम्ही म्हणाल दीदी तू तर केकमध्ये 3च रंग दाखवलेले, 3 नाही 2-3 रंग दाखवलेले, मग हा का बरं काढला, हा का बरं काढला? जर या दोन्हीपैकी जर कोणचं बॅटर मला कमी वाटलं आणि कमी दिसलं तर मी हा जो बॅटर आहे तो घालून मी थोडं जास्त करू शकते. तरी ते मी ग्रीन कलर आणि ऑरेंज कलर ह्यात घालून घेते. हे थोडं लांब करते अँड हा हळूवारपणे ह्यात घालते. कोणत्याही ह्यात घातलं तरीही चालेल, नाही तर तुम्ही एकच सिंगल कलरचं केलं तरीही चालेल केक, त्यात काही नाही आहे. पण थोडं डिझायनर तर पाहिजेलच केक, तर त्याच्यासाठी तुम्ही हे करू शकता. हे बघा, थोडासा केक घातला की आपल्या बॅटरला म्हणजे रंग घातला की थोडा आपल्या बॅटरला किती भारीसा रंग आला, शायनेस खूपच येते. आता आपण एक दुसरा स्पून वापरणार आहोत. आपल्याला 2 स्पून लागतीलच, कारण की आपल्याला रंगाचा केक केलेला आहे तर रंग 2 स्पून लागतातच. काय पण करा तुम्ही, 2 स्पून लागणारच आहे तुम्हाला. आता हा थोडा फेंट केलेला आहे आणि कलर तुम्ही जास्त घालू नका. जर फूड कलर असं ह्याच्यात असेल, लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर तुम्ही घाला जेवढं घालायचं, पण माझ्याकडे लिक्विड फॉर्ममध्ये नव्हते, माझ्याकडे ड्राय फॉर्ममध्ये होते, तर मी ते कमी घातलं कारण ते सॉल्टी असतं. आता जो ऑरेंज आहे त्याला पण आपल्याला एक स्पून लागणार आहे, कारण की ना हे सगळ्यांना स्पून लागतातच. किती पण रंग करा तुम्ही, सगळ्यांना स्पून लागणार आहे. भांडे भरवायचं काम आहेच, कारण की केक हा शेवटी. तर इथं तुम्ही पहिल्यांदा कोणताही रंग घालू शकता. हे बघा, आता मी एक तुम्हाला दाखवते कसं करायचंय. पहिल्यांदा एक स्पून किती पण घ्या तुम्ही, घालून घ्यायचं आहे बॅटर, किंवा तुम्ही असं डायरेक्ट पण घातलं तरी चालेल. हां, रीप चांगलं जास्त होऊ देऊया. आता इथे खूप सारं मी घातलं आहे. आता इथे मी घालणार आहे ग्रीन. आता ग्रीन मी आता स्पून भर ग्रीन घेतलाय आणि एकदम सेंटरला घातलाय. आता एकदम सेंटरला घातल्यावर मी हा थोडासा फैलवणार, कारण आपल्याला थोडी डिझायनर बनवायचं आहे. आता परत मी सेम प्रोसेस फॉलो करणार आहे, पण सेम प्रोसेस फॉलो करायची आहे आपल्याला. हे बघा, हे बघा, इथे मी ऑरेंज पण घातलंय आणि फेलून घालायचं आहे गाईज. फेलून घातला ना थोडंसं असं भारीसं बनणार आहे केक. हा, फेलून घालायचं आहे. आता यात आपण परत ग्रीन घालूया. तुम्ही म्हणाल दीदी या स्पूनला हे काय लागलेलं आहे, तर ते सांगते. आता माझं कलरचा हात बघा, हात कसे आहे माझे कलरचे, त्याच्यामुळे झाले. आता हा जो व्हाईट कलर आहे तो मी थोडा घालून घेणार आहे. थोडं तुम्ही घातलं तरी चालेल, कारण की आपला केक खूप फुलणार आहे. कसा ड्रिप झालाय तो चालेल, काही नाही, ते नंतर ॲडजस्ट होतोच. आणि जास्त कलर घालू नका, कारण जास्त कलर घातलं की आपला एकदम भंगार होईल. आता हे बघा मी कसं घातले, एक ऑरेंज, मग ग्रीन, मग ऑरेंज, परत ग्रीन, मग व्हाईट, मग परत ऑरेंज, ग्रीन, असं प्रकारे आपण सर्व घालून घेऊया. आणि मी डायरेक्ट तुम्हाला रेडी दाखवते, खूप व्हिडिओ मोठी होईल, तर करूया. तर इथं गाईज मी अशा प्रकारे काही डिझाईन केली आहे, असे डॉट डॉट घातले आहे, रेनबो वगैरे केला आहे. आता <clears throat> sorry, आता हे आपण एक तवा घेतलं होतं. स्टार्टिंग करायच्या अगोदर स्लो गॅसवर आहे आणि इथे मी जाळी ठेवली आहे. ह्याच्यामध्ये आपण आता आपला केक ठेवूया असा वर. होममेड ओव्हन आहे आणि ह्याच्यावर एक पातेलं कवर करून 15 ते 20 मिनटं ठेवूया. त्याच्या अगोदर आता हे टॅप टॅप करून घेऊ. मी अगोदर केलं होतं पण तुम्हाला दाखवण्यापुरतं केलं. आता झाकण ठेवून हे फुल मीडियमवर ठेवूया. तर भेटूया 15 मिनिटांनी. तर गाईज आता इथे केक झाला आहे. मी पटापटा लवकर काढला, कारण 12 वाजायला 5 ते 6 मिनिटच आहे. लवकर काढला, थोडा गरम आहे, त्याच्यावर मी साखर पिठी साखर घातली, चॉकलेटची गार्निशिंग केली. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि खूप स्पंजी झालं. आपण पातळ प्लेन टाकलेला, पण हा डबल फुलला आहे. तुम्हाला वाटत नसेल आता, पण खूप डबल फुललेला आहे. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.